ओम शांती. दोन एप्रिल दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे चारही विषयांमध्ये अनुभवाचे अधिकारी बना, लक्ष्य आणि लक्षण सारखे बनवा. आज बापदादा आपल्या संतुष्ट राहणाऱ्या संतुष्ट मणींना पाहत आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर संतुष्टतेची चमक दिसत आहे. संतुष्ट मणी बाबांच्याही लाडक्या आहेत आणि परिवाराच्याही लाडक्या आहेत, कारण संतुष्टता महान शक्ती आहे. संतुष्टता जेव्हा धारण होते जेव्हा की सर्व प्राप्तिया प्राप्त होतात. जर प्राप्ती कमी तर संतुष्टताही कमी असते. संतुष्टता आणि शक इतर शक्तींचे आव्हान करते. संतुष्टतेचे वायुमंडल इतरांच्याही इतरांनाही यथाशक्ती संतुष्टतेचे व्हायब्रेशन देते. जो संतुष्ट राहतो त्याची निशाणी आहे, तो नेहमी प्रसन्नचित दिसतो, त्याचा चेहरा हर्षितमुख राहतो. संतुष्ट आत्म्याला कोणतीही परिस्थिती हलवू शकत नाही, त्याची स्वस्थिती स्थिर राहते. कितीही मोठी परिस्थिती असली तरी संतुष्ट आत्मा कार्टून शो पाहिल्यासारखे मनोरंजन करतो, म्हणून कोणत्याच परिस्थितीत तो परेशान होत नाही. म्हणून अतिंद्रिय सुखाचा तो अनुभव करतो, मनोरंजनचे जीवन जगतो, मेहनत करावी लागत नाही. बापदादा रोज अमृतवेले वेगवेगळ्या रूपात मुलांना वरदान देतात, खुश रहा, आबाद रहा. बापदादा सगळ्यांना एकसारखेच वरदान देतात.
पण नंबरवार बनतात, कारण वरदान स्वरूपमध्ये आणत नाही, कर्ममध्ये आणत नाही. अविनाशी बाप आहे, अविनाशी खजाने आहे आणि अविनाशी श्रेष्ठ आत्माए पण आहेत. म्हणून सर्व शक्तिया नेहमी असायला पाहिजे, कधी कधी नाही. भक्त लोकही देवतांची पूजा करतात तेव्हा कधी कधी गुणदाता असे म्हणत नाही. मुलांना वरदानाची स्मृती येते, पण वरदान स्वरूपमध्ये आणण्यात नंबरवार बनतात. बाबा म्हणतात कारण संपवून समाधान स्वरूप बनायला पाहिजे. बाबा म्हणतात मुलांचे बाबांशी प्रेम आहे, पण या अविनाशी प्रेमासाठी कुर्बान व्हायला पाहिजे. दुनियावाले बॉडी कॉन्शियसचं प्रेम असते तरीही आपलं प्राण अर्पण करतात. मुलांचे टायटल आहे विश्व परिवर्तक आणि कार्य आहे विश्व परिवर्तन. आणि साथी कोण आहे तर बाप दादा. बाप दादांच्या सोबत या कार्यामध्ये मुलं निमित्त बनलेले आहेत. चारही विषयांमध्ये अनुभव स्वरूप बनायचे आहे. अनुभवी स्वरूप याचा अर्थ आहे ज्ञानी तू आत्म्याच्या प्रत्येक कर्मामध्ये लाईट आणि माईट सहज असायला पाहिजे. ज्ञानी म्हणजे ज्ञान, ज्ञानाला समजणे, वर्णन करणे आणि त्याच्यासोबतच प्रत्येक कर्मात लाईट माईट असणे. अनुभवी स्वरूप असल्याने प्रत्येक कर्म सहज, श्रेष्ठ आणि सफल होईल. मेहनत करावी लागणार नाही, कारण ज्ञानाचे अनुभवी मूर्त आहेत. अनुभवाची अथॉरिटी सर्व अथॉरिटींमध्ये श्रेष्ठ आहे.
धारणामध्येही सर्व गुण स्वतःच प्रत्येक कर्मात दिसायला पाहिजे. अनुभवीला मायाही हलवू शकत नाही. बाबा म्हणतात आता तीव्र गतीने उडती कलामध्ये उडत राहा आणि उडती कलेने व्हायब्रेशनने वायुमंडलमध्ये मदतीचे वायुमंडल पसरवा. ओम शांती.